नमस्कार. आज आमच्याकडे श्राद्ध होतं. तर श्राद्धामध्ये आपण नेहमी उडदाचे वडे करतो. ते मी पण केले, ते कसे केले ते सांगते. तर एक वाटी उडदाची डाळ घेतली, एक छोटा चम्मच मेथीचे दाणे घेतले. हे दोघं स्वच्छ धुवून घेतलं 2-3 पाण्याने आणि 5-6 तास हे भिजून दिलं. 6 तासानंतर मी हे पाणी निथरून घेतलं आणि पाणी निथरल्यावर मी हे मिक्सरच्या भांड्यात 2 बॅच करून दळून घेतलं. मिक्सरच्या भांड्यात मी 3 मिरच्या आणि 1 इंच आलं टाकून दळून घेतलं. आपल्याला हे थोडं जाड दळायचं, जास्त बारीक दळायचं नाही. तर दळल्यावर मी आता याच्यात कोथिंबीर, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हिंग. हिंग टाकल्यामुळे वडे आपले बाधत नाही. आणि 2 चमचे मी याच्यात तांदळाचं पीठ टाकलं आहे. तांदळाचं पीठ टाकून मी हाताने हे 2-3 मिनटं पीठ फेटून घेतलं आहे चांगलं. पीठ फेटल्यामुळे आपले वडे हलके होता आणि तांदळाचं पीठ टाकल्यामुळे आपले वडे तेलकट होत नाही किंवा तेल पित नाही. आता मी हे फेटल्यावर हाताला पाणी लावून आणि एक गोळा घेतला, अंगठ्याच्या मदतीने होल करून असे मी वडे टाकून घेतले. आता वडे टाकल्यावर आपल्याला 2-3 मिनटं वड्यांना हात लावायचा नाही आणि मग 2 मिनटानंतर आपण झाऱ्याच्या मदतीने वड्यांवर असं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे वडे आपले खूप छान कलर पण येतो आणि पाहू शकता आपले वडे तयार झाले आणि किती टम्म टम्म फुगलेले आहेत. अशा प्रकारे मी परत दुसरी बॅच तळून घेतली. हाताला पाणी लावून अंगठ्याच्या मदतीने होल करून मी ते तळून घेतले आणि झाऱ्याच्या मदतीने तेल टाकून अशा प्रकारे मी सर्व वडे तळून घेतले. आता मी तेल गरम होतं याच्यात आळूच्या वड्या तळून घेतल्या. आळूच्या वड्यांची रेसिपी पाहायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझे वडे कसे झाले ते पण कमेंटमध्ये सांगा आणि एकदा नक्की करून पहा.